आहे. राजन झाड यांचे वडील ही मूर्ती पहिल्यापासून इथेच बनवायची आणि तेव्हापासूनची ही परंपरा आहे. आमचा कबड्डीपटू म्हणजे आमचा शिवशक्ती उत्सव मंडळ आणि शिवशक्ती क्रीडा मंडळ हे कबड्डीपटू आहे, नावाजलेलं मंडळ आहे देशातलं पाहि प्रथम क्रमांकाचा. त्यामुळे सर्वजण बलदंड व्यायामशाळेत जाणारे सगळे होते आणि त्यावेळेला ह्यांच्या ज्या मूर्त्या आता या तुम्ही पाहता त्या उचलून द्यायचं ती एक मदत म्हणून आम्ही सुरुवात केली होती. मदतीचा परिणाम नंतर सवय झाला, सवयीचं ते नंतर परंपरा झाली आणि तो आता वारसा म्हणून आता आम आमचा जप.
Ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मंडळी, आता मी आलो आहे दक्षिण मुंबईमध्ये, मुंबईच्या मध्यवस्तीमध्ये कामगार वर्ग आहे इथे आणि माझ्या पाठी शिवशक्ती बिल्डिंग आहे, इथे डिलाईल रोडचा राजा आहे. या गणपतीचं वैशिष्ट्य आणि या मंडळाचं वैशिष्ट्य बाप्पा माझा खांद्यावरी. आणि बाप्पा माझा खांद्यावरी काय आहे हे या व्हिडिओतून पुढे बघून जाणून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघा, कनेक्ट राहा. चला तर बघूया बाप्पा माझा खांद्यावरी. डिलाईल रोडचा राजा हाच वैशिष्ट्य या मूर्तीचं. आणि बाजूला बघा सौरमंडल आहे आणि इथे मूर्ती आहे. आता मी आलो शिव डिलाईल रोड इथे शिवशक्ती बिल्डिंग आहे तिथे. तर हे समोर माझ्यासमोर आहे ते डिलाईल रोड राजाचे सगळे पदाधिकारी आहेत. आणि ह्या प्रा एक इथल्या मंडळाचे एक वैशिष्ट्य असं आहे की इथे राजन झाडच्या ज्या मूर्त्या बनतात आणि त्या राजन झाडच्या मूर्त्या खांद्यावरती उचलून घेऊन हे सगळे मंडळी घेऊन जातात तिकडे वगैरे दरवर्षी. आणि दरवर्षी ते खांद्यावरनं घेऊन जातात. म्हणजे तेजुकायचा गणपती पण राजन झाड बनवतात, तोही गणपती उचलून खांद्यावरनं घेऊन जातात वगैरे. तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया आणि गणपतीचं कितवं वर्ष आहे हेही जाणून घेऊया त्यांच्याकडनं.
आमच्या मंडळाची स्थापना एकोणीसशे पंचेचाळीस सालची आहे. राजन झाड यांचे वडील ही मूर्ती पहिल्यापासून इथेच बनवायची आणि तेव्हापासूनची ही परंपरा आहे. आमचा कबड्डीपटू म्हणजे आमचा शिवशक्ती उत्सव मंडळ आणि शिवशक्ती क्रीडा मंडळ हे कबड्डीपटू आहे, नावाजलेलं मंडळ आहे देशातलं पै प्रथम क्रमांकाचा. त्यामुळे सर्वजण बलदंड व्यायामशाळेत जाणारे सगळे होते आणि त्यावेळेला ह्यांच्या ज्या मूर्त्या आता या तुम्ही पाहता त्या उचलून द्यायचं ती एक मदत म्हणून आम्ही सुरुवात केली होती. मदतीचा परिणाम नंतर सवय झाला, सवयीचं ते नंतर परंपरा झाली आणि तो आता वारसा म्हणून आता आम आमचा जपतो आहे की आता हे प्रत्येकाला माहीत झालं आहे की गण ganpati उचलून द्यावा लागतो इथून, कारण काही मदत म्हणून ट्रॉलीवर म्हणा ट्रकावर आमची मंडळ घेतात. आणि ह्या क्षणाला सर्वांना की जसं कबड्डी खेळताना आम्हाला शिकवावं लागत नाही, तसं आता गणपतीच्या खांद्यावर घेऊन जाताना आमच्या कोणत्याही मुलाला काही शिकवायला, जी लहान मुलं असतात ते एक खांब कसं टाकायचे पाटामध्ये कशा पद्धतीने उचलायचे हे सगळं त्यांना ऑटोमॅटिक आता आपोआप समजलं जातं आणि ते नंतर स्वतःहून तयार झाले. छोट्या छोट्या मूर्ती आता लहान मुलंच उतरतात, मोठ्याच मूर्त्या फक्त आमची मोठी मुलं येतात. आणि हे सांगताना आमचे म्हणजे त्या बाबतीत एक दोघेजणच बोलतात मूर्ती उचलताना, ते एकदा अवाढव्य मूर्ती एवढी खांद्यावर घेणं हे जिकरीचं आणि एकदम कष्टाचं काम आहे, परंतु त्याला मार्गदर्शन करणारे दोन मास्तर म्हणजे मास्तर म्हणायचे त्यांना आम्ही, असं ते शिकवतात, तेच आवाज देतात तेव्हाच ती मूर्ती उचलली जाते. एक संदीप काळगावकर म्हणून आहेत, मकरंद मसूरकर म्हणून आहेत, अशी तर ते नसले तर दुसरं कोणी एकटाच आवाज देतो त्याप्रमाणे. आणि ह्याचा आता एवढा परिणाम झाला की तेजुकाईची मूर्ती जरी स्वतः राजन झाडांची असली तरी मान म्हणून ते आम्हालाच सांगतात की तुम्ही ट्रकात न्यायचं. त्यांची सुद्धा मॉप त्यांना सुद्धा मूर्ती उचलायची मूर्ती उचलायची सवय आहे, परंतु ते आम्हालाच सांगतात की तुम्ही यायची, जांभळवाडी आहे, फोर्टचा राजा आहे, की ते मान म्हणून ती एक परंपरा आहे तुमची, तुम्ही आम्हाला बाहेर काढून द्यायची मूर्ती, असं असं म्हणजे आता ही परंपरा झाली. आणि आता हा वारसा जोपर्यंत ही आमची इथे असणार ते सगळे जपणार आहे. आमच्या मंडळाचं हे सहासष्ट वर्ष आहे, आमच्या डिलाच्या जुनं सर्वात जुनं मंडळ आहे हे आमचं मंडळ. आणि आमची पहिल्यापासून राजन झाडना आम्ही मदत करतो. इथे इथेच ते बाजूला एक बाजूला एक मैदान क्रीडांगण आहे, त्या क्रीडांगणात बनवतात. आमच्या इथं सुद्धा या पटांगणात त्या मूर्ती बनवतात आणि त्यांना एक आमचे एक मदत म्हणून असेल, त्यांना एक आमचं एक सहाय्य लाभतं आमच्या मंडळाचं. इथून लहान पोरांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचं सहाय्य असतं. इथं आमचे रहिवासी सुद्धा कधी त्या बाबतीत तक्रार करत नाही. तीन महिने काय सोसायचं असेल ते सोसतात, त्याच्याबद्दल काय नाही, असं आमचं मंडळ आहे. पण ही परंपरा झालेली आहे आमची आणि लोकं आम्हाला त्याबद्दल म्हणजे ॲप्रिशिएट करतात की खरोखर तुम्ही एवढी मोठी मूर्ती कशी करता. इथेच नाही, गिरगाव चौपाटी सुद्धा कदाचित सगळे ओळखीचे असतात की एखाद्या वेळी तिथे सुद्धा काय अडचण आली तर ते बघता शिवशक्तीचा ganpati आला की नाही ते सुद्धा वाट बघा असतात तिथे ट्रकावर विसर्जन करण्यात. एवढं आमच्या मंडळाची म्हणजे सवय झाली त्या लोकांना आता.
खरंच त्यांनी परंपरा आणि वारसा टिकवून ठेवलेला आणि क कौतुकास्पद आहे खरंच. सॅल्यूट आहे तुम्हाला.
डिलाईल रोडमधलं सहासष्ट वर्षाची परंपरा जपणारं असं हे मंडळ डिलाईल रोडचा राजा आणि खांद्यावरून जाणारा बाप्पा असं म्हणून ह्या गणेशोत्सवाची ख्याती आहे. आणि खरंच ह्या गणेशोत्सवाच्या माध्यमातून एका मंडळाकडून आजूबाजूची अनेक मंडळं कशी जोडली जातात हे या मंडळाकडून शिकावं. नक्कीच पुढच्या काही दिवसामध्ये आपण सर्वजण हा व्हिडिओ जर पाहत असाल तर डिलाईल रोडच्या राजाला आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये पत्ता देऊच. नक्की या मंडळाच्या कार्यकर्त्यांशी गप्पा मारा आणि खांद्यावरून जाणाऱ्या आपल्या लाडक्या राजाचं दर्शन तुम्ही नक्की घ्या. धन्यवाद.
ganpati बाप्पा मंगलमूर्ती.